एका मुलासाठी मी माझं शिक्षण पण थांबवलं, घर पण सोडलं. तेव्हा डोक्यावर फक्त प्रेम आणि प्रेम आणि प्रेमच होतं, बाकी काही विषय नव्हता. मला त्या मुलाकडून त्रास होत होता. पप्पांना फोन केलेला, सांगितलं की तू आमच्यासाठी मेलीस. मला त्या कामामुळं माझं पोट भरतंय, त्यामुळे मी माझ्या कामाला जास्त प्राधान्य देते. जे होतं ते चांगल्यासाठी होतं, फक्त कमी आहे ते मम्मी पप्पांची आहे, बाकी कोणाची नाही. माझी बोलायची कधी धाडस नाही झालं. मी नाही म्हणलं तर मी कमवून त्यांना घालू शकते, पण माझी इच्छा आहे ती. थांब. आज तुम्हाला मी माझी रिअल स्टोरी जी आहे, माझी पूर्ण जी गोष्ट आहे लाईफची, ते सगळं तुम्हाला सांगणार आहे. जे माणसांचा दृष्टिकोन आहे आत्ता माझ्याकडे बघण्याचा, की ही डान्स करते, ही छपरी आहे, असं वगैरे काही, तर मला वाटतंय थोडं काही ना तुमचं बघण्याचा दृष्टिकोन बदलेल. नमस्कार, मी डी जे वैभवी, म्हणजेच तुमच्या सर्वांची लाडकी छकुली. तर माझं पूर्ण नाव आहे वैभवी जितेंद्र कांबळे. माझा जन्म इस्लामपूरमध्ये झाला. मग मुंबईत आमचे पप्पा रिक्षा चालवायचे, पप्पा मम्मी हॉस्पिटलमध्ये चहा विकायची, पाणी द्यायची, गरोदर महिला असतात त्यांना. नंतर तिथनं मी दहावी पास केली, कराडात आपले एस जी एमला ॲडमिशन घेतलं अकरावीत. एका मुलासाठी मी माझं शिक्षण पण थांबवलं, घर पण सोडलं, सगळे नातेवाईक तुटले आणि अजूनही तुटलेले आहेत ते. इवन माझे मम्मी पप्पा मला बघतायत रोज, तरी पण बोलत नाहीत. ते बघून सुद्धा न बघितल्यागत करतात, अशा समोर असतात पण कधीच नाही ओळख कधीच दाखवली नाही अजून सुद्धा. आता परवाचीच गोष्ट आहे, समोर आलेले रिक्षात होते, मी पुढे होती माझ्या गाडीवर, तरीही तसंच कधीच नाही ओळख दाखवली. ते पप्पांना कधी मान्यच नव्हतं की बाहेर जायचं, लिपस्टिक लावायची, काजळ लावायचं, केस अशी बांधायची, फॅशन कधीच नाही, असं चाललंच नाही पप्पांना. तरी पण मी <laughs> कॉलेजला जायची, हे सगळं बाहेर बाहेर करायची. मी घरी येताना सभ्य यायची. तरी झालं, कळलं घरात पण असं वाटायला लागलं की बाहेर फ्रीडम आहे बाकीच्यांचं बघून, त्यामुळं मी बाहेर जायचा प्रयत्न केला. आणि शेवटी अक्षरशः ज्या दिवशी मी घरातून बाहेर पडले त्या दिवशी पप्पा घरात होते. घरातनं जाताना मी विचारलं फक्त, पप्पा मी जाणार आहे, मला नाही राहायचं, मी पळून जाण्यापेक्षा मी सांगून गेलेली बरी आहे. पप्पा म्हणले बघ अजून पण विचार कर, एकदा तू उमरा ओलांडला की परत तुला घरात जागा नाही. तेव्हा डोक्यावर फक्त प्रेम आणि प्रेम आणि प्रेमच होतं, बाकी काही विषय नव्हता. हे माहीत नव्हतं की मी पुढं काय करणार आहे, कशी राहणार आहे. त्या मुलाकडे काही नव्हतं, तो मुलगा स्वतः घरातनं बाहेर आलेला, त्याच्याकडे एक रुपया नव्हता का घर नव्हतं, काही काहीच नव्हतं. मी आपल्या पप्पांना म्हणले ठीक आहे मी जाणार आहे. पप्पा गेले रिक्षावर, मी घरात मम्मीनं समजवलं, आजीनं समजवलं, आजीनं मारली त्यावेळेला पण. मग तेव्हा डोक्यात तेच होतं नाही, घरातली मारतात, त्रास देतात, काय फ्रीडम नाही, काय नाही. बाहेर पडायचं. बाहेर पडलो, त्रास मागच्यांना झालाच सोडा घरातल्यांना, पण परत मी बाहेर घरातनं आल्यावर पप्पांना एक फोन केला की मी आले. पप्पा म्हणले ठीक आहे, ओके, गेल्यास ना सुखी राहा, एवढं फक्त म्हणले. तेव्हापासून अजूनही पप्पांचा माझा कॉल नाही का भेट नाही का काहीच नाही. घराच्या बाहेर पडल्यावर तेव्हा अक्षरशः ज्यूस पिऊन झोपलेलो आम्ही. आणि तेव्हा असं पण नव्हतं कोण हे ओळखतंय ते ओळखतंय. एक भूक होती पोटात, पैसे पाहिजे होते, गरज होती पैशाची, म्हणून त्यावेळेस ज्याच्यात आम्ही राहत होतो त्याची बहीण इव्हेंट मॅनेजमेंट करत होती. म्हणजे लग्नात जाऊन अक्षदा वाटणे, कॅटर्सचं काम, हे ती मला सांगितलं दिवसाला आपल्याला पाचशे रुपये मिळू शकतात. दोन तीन वर्ष मी इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये होती, त्याच्यात आपलं चांगलं चालू झालं. त्याच्यात मी दिवसाला नाही म्हणले तरी एक दोन दोन हजार रुपये तर कमवायला लागले. त्या ह्याच्यावर मी घरात सगळं सामान घेतलं, टी व्ही, फ्रीज जे घरात असतं ते सगळं एकटीने घेतलं, कोणाचं ह्याच्यात काही नव्हतं. ते सगळं मी घर उभा केलं. परत वाद झाला दोघात, ते सामान सगळं विकून टाकलं त्यांनी. इवन त्यांनी सोफाही ठेवला नाही, टी व्ही फोडून टाकला नवीन, सगळंच हेच केलं. पप्पांना फोन केलेला, मला त्या मुलाकडून त्रास होत होता, ते मी सांगण्याचा प्रयत्न केला त्यांना फोनवर डायरेक्ट. कधी मी फोन त्यांना केला नाही घरातून बाहेर पडल्यापासून. त्यावेळेस मला सहन नाही झालं, मला असं वाटलं की ते एक्सेप्ट करतील माझं रडणं, माझं बघून. ते नाही केलं. त्यांनी सांगितलं की तू आमच्यासाठी मेलीस, आम्ही नाही करू शकत एक्सेप्ट, मला दोन मुलं आहेत अजून. तो शब्द ऐकला तेव्हापासून पप्पांना आतापर्यंत मी फोन कधी केलेला नाही, कधी दिसले तरी मी स्वतःहून असे कधीच नाही. तो शो काम करायचा नाही, मी करायची. मग परत मला नको वाटायला लागलं ना, बाप आपण कमवायचं, हे ना खायचं, वरनं मार खाऊन घ्या, हे कोणी सांगितले. मग ते मी बंदच केलं, त्याच्यातून बाहेरच पडली मी. जे बाहेर पडली ती पूर्णपणेच बाहेर पडली. मग परत तिथून इव्हेंट करत करत मैत्रिणीचा तो फ्रेंड होता, तो ती मला म्हणली नाही का तो अडीच हजार रुपये देईल, नुसतं साऊंड फूड उभा राहायचं त्याच्या साईडला. म्हणजे ठीक आहे. आणि आवड म्हणजे काय होती मला, अशी साऊंडची वगैरे नव्हती, साऊंड वाजतोय, डान्सची आवड आहे मला जास्त करून, त्यामुळे एक आवड होती म्हणून मी गेली तिथं, शो केला. तिथं अडीच हजार द्यायचं ठरलेलं, त्यांनी मला स्वखुशीने साडेतीन हजार रुपये दिले. मग ते अजून माझ्या ती वाढायला लागलं. असं काय वाटलं नव्हतं आपण व्हायरल होईल नाही तर काय. तेव्हा शो संपला, सगळी इतकी पब्लिक आलती माझ्यापाशी, तेव्हा पण काय माहीत नव्हतं नाही तर का आली आहे, तर हे काय आहे. जेव्हा ते फोटो काढायला लागले तेव्हा माझं मला आतून एकदम नाही का प्राऊड फील झालं, भारी वाटलं.
नंतर झालं, रात्रीत फेक अकाउंट्स निघले. रात्रीत खूप फेक अकाउंट्स निघले. माझं स्वतःचं नव्हतं अकाउंट, पण फेक अकाउंट्स लय निघले. त्या फेक अकाउंट्समुळे मी वर आले. ॲक्च्युअलमध्ये खूप शो केले, कर्नाटक, जालना, नगर असं लय लांब लांब केले. मग त्याच्यातनं मग चालूच झालं. पाचशे रुपयेपासनं चालू झालं ते आता नाही नाही म्हणलं तरी माझी एक सुपारी जास्तीत जास्त लांब लाखापर्यंत तरी जाते. पैशाची किंमत काय आहे ते आत्ता कळाले. तेव्हाचे पाचशे रुपये आणि आत्ताचे ते किंमत तर कळाले पैशाची जास्त. ते आत्ता असं वाटते चांगल्या ह्यानं जे होतं ते चांगल्यासाठी होतं. आणि मी बाहेर पडून आत्ता मी स्वतःच्या पावावर एकदम भारी उभा आहे. मी काय कोणाचं काय ह्याच्यात नाही, कशाची कमी नाही, काय नाही. फक्त कमी आहे ते मम्मी पप्पांची आहे, बाकी कोणाची नाही. पण आहे, सेटल आहे. पण त्यांच्याकडे बघून छान वाटते. माझी बोलायची कधी धाडस नाही झालं, पण आहे, व्यवस्थित आहे. मम्मीकडे बघूनच ताकद येते खरं तर. ती शॉपमध्ये कामाला जाते आता सध्या. मी नाही म्हणलं तर मी कमवून त्यांना घालू शकते, पण माझी इच्छा आहे ती. थांब, सॉरी. आणि काय माहिती का, मध्ये माझी इतकी सिच्युएशन वाईट होती साऊंड लाईनमध्ये यायच्या आधी, खूप वाईट होती. इतकी वाईट होती की मी अक्षरशः मैत्रिणींच्या घरी जाऊन आठवडा आठवडाभर राहून त्यांच्यात खाल्ले मी. तेव्हा एक असं वाटत होतं की कोणच नाही, कोण म्हणजे कोणच नाही, पूर्ण मी एकटी पडलेली. आधी मी घरात एकटी झुरायची. मोबाईल पण माणूस किती वेळ बघणार ना बघून बघून, डोक्यावर परिणाम झाला झालता माझा थोडक्यात. काम नाही, घरात नुसतं बसायचं. दोन दोन वर्ष झाली मी आत्ता एकटी राहते. जास्त करून मी कराडात नसतेच, बाहेरच असते असं शोवर वगैरे, त्यामुळे मन लागतं, जास्त काय असं वाटत नाही. पण येते आठवण दुसऱ्यांचे मम्मी पप्पा बघून, ते घरात राहतात ते बघून. पण मी एक असं वाटते की आता जी माझी प्रगती आहे ती कधी ना कधीतरी पप्पा बघतील आणि कधीतरी बोलतील स्वतः येऊन. मी मस्त बोलायला तयार आहे आता, मस्त वाटतं दिसले की जावावं, मिठी मारावी, बोलावं. मी रोज मनातल्या मनात सॉरी बोलते, असं समोर दिसलं तरी मी सॉरी बोलते.
पहिला विषय काही ती चूक झालेली त्या मुलामुळे माझी, किंवा तो खूप आधीचा पास्ट होता, पण मी माझ्या मस्तीपायी हे केलं आणि मी भोगते. मी रोज रोज भोगते ही गोष्ट. दिवस माझा छान जातो, पण जेव्हा रात्र होते, जेव्हा घरात एकटी असेन तेव्हा कुठे ना कुठेतरी वाटतं की घरात असावं. मला आधी तर काही येत नव्हतं ऑपरेटिंग. तो पेज बघितला की असं वाटायचं राव ह्याच्यात लय बटणं आहेत, कसं आपल्याला एवढं सगळं समजणार. आणि मी कधी ते डोक्यात घेतलं बी नव्हतं मी ते शिकेन. तर परत परत मला ती आवड व्हायला लागली. मला ते बघून बघून समजायला लागलं की नाही, हे इकडं असं आहे तर हे इकडं सेम आलं पाहिजे. जे माणसांना वाटतं मी पूर्ण पिच सांभाळू शकत नाही, ऑपरेटिंग करू शकत नाही, मी सांभाळू शकते, कारण तेवढं तरी मला येते. जर पब्लिक एकदा नाचायला लागली तर त्यांना आपल्याला नाचवायचं आहे. मग ती एकदा जर ताल त्यांनी धरला तर आपण कुठलंही गाणं लावू दे. आता एखादं प्रेमाचं जरी गाणं लावलं, सायलेंट जरी ते असलं तरी पोरं नाचणार. एखादं त्याच्यात ब्रेकअप झालेला असतो, नवीन नवीन असतं, ती मुलं सुद्धा इतकी चेकळून नाचतात की नाही हे गाणं सोडले, आता जे गाणं आलं पाखरं आजाद केलं, हे गाणं मी मायकिंग करून सोडते की चला सोडून गेलेल्या पाखरासाठी एकदा हात वरती, असं मी ते मायकिंग करून गाणं सोडते अक्षरशः. मग तेव्हा तो रिस्पॉन्स भेटतो ना, तो बघण्यासारखा असतो. अक्षरशः सगळ्यांचे हात वरती पण असतात. आणि माझं एक वैशिष्ट्य आहे, साऊंड चालू झाला ना माझे पाय शांत बसत नाही, मी आपोआप हालायला लागते, आपोआप डुलायला लागते. मग ते घराच्या बाहेर जरी साऊंड लावला असेल ना तरी माझा हात डान्स चालू असतो, असा विषय. मग ती हळूहळू बघून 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 आहे ना ऑपरेटिंग मी शिकली. पण हे बाप बाकीच्या पब्लिकला नाही कळत. बाकीची पब्लिक फक्त एवढंच बघते, वैभवी डान्स करत्या, वैभवी एक्सप्रेशन देत्या, आणि त्याच्यात जास्त ट्रोल मलाच करतात की आधी छकुलीचा डान्स बंद करा, छकुलीचं बंद करा, हे ते. मी नाही लक्ष देत असल्या गोष्टींवर, कारण माझे फॅन क्लब किती आहे हे मला चांगलं माहिती आहे. मला ऑपरेटिंग करू वाटलं मी ऑपरेटिंग करते, मला डान्स करू वाटलं मी डान्स करते. मी लोकांसाठी नाही करत आहे, मी मला आवड आहे, मी मी पूर्ण माझ मला त्याच्यात रमून घेते एकदम. एवढंच फक्त डोक्यात असतं, मी फुल एन्जॉय करत असते माझा शो. काही लोक अशी कमेंट करतात की आता जो नवीन ट्रेंड निघलाय की हिचा व्हिडिओ पाहिला का, बायोत जावा व्हिडिओ भेटेल. व्हिडिओ तर काय नसतो, पण फक्त आपला फोटो आहे आणि ते वरती तेवढं लिहिलेलं आहे टायटल. तर ते विषय काय आहे, ते आहेत ना ते त्यांचे फॉलोअर्स वाढायला, त्यांच्या आय डीची रीच जास्त व्हायला ते आपला फक्त वापर करतात. त्यांना सांगून पण काही उपयोग नाही आहे, कारण ते करतच राहणार आहेत. जेवढं आपण बोलन तेवढं ते जास्त करत राहणार आहेत, त्यामुळे त्यांना काही बोलायचंच नाही. त्रास होतो जास्त, त्रास होतो तो जेवढा व्हिडिओ व्हायरल होईल ना तेवढं आपली माणसं पण आपल्याला पाठवतात की हा काय विषय, कारण हा कोणाला माहीत नसते जास्त करून, आणि हे फक्त आपल्याला माहिती आहे की नाही हे ट्रेंडिंग आले ते तेवढ्या पुरतं टाकतात, आपलंच नाही सगळ्यांचं टाकतात, हे पण बाकीच्यांना माहीत नाही आहे. बाकीच्यांना एवढंच दिसते की ह्याला काही आमच्या माणसाचं केले आणि आपण ॲक्शन घेऊन पण आपल्यालाच त्रास आहे, कारण आपण करून करून जास्त किती करणार ना, त्यामुळे त्यांना बोलून काय अर्थच नाही आहे. त्याच्यातले दहा टक्के लोक इतकी मूर्ख आहेत ना की चांगला व्हिडिओ जरी मी आता टाकला त्या रील्सला एखादी कमेंट अशी वाईट येते ना, त्यामुळे अख्खा व्हिडिओ खराब होतो. जर मी करते बघवत नसेल ना तर बघू नका, ती तिच्या मार्गाने चालले, मी कुणाचं काही घेऊन घेऊन नाही चाललेलो. आणि आता काय नवीनच चाललंय, डायलॉग सोडायचं बंद करा, लेडीज ऑपरेटर डान्स बंद करा, फालतूपणा बंद करा, छपरी चाळ बंद करा. मला तर नाही वाटत मी काय छपरी चाळ करते करत्या. तेवढे माझे फॅन्स आहेत, लहान लहान मुलं आहेत, त्यांच्याबरोबर मी बोलते, हातबीत मिळवते, फोटो वगैरे देते, ते सगळं करते मी. पण असं मला नाही वाटत की मी फालतूगिरी काय करते. आणि ज्यांना वाटत असेल ते त्यांच्या नजरेत खोट आहे, त्यांना मी काही बोलू शकत नाही, ते त्यांचं काम आहे. जळणाऱ्यांमुळं आहे आपण, <laughs> जळणाऱ्यांमुळं. आत्ता मुलांपेक्षा जास्त म्हणायला गेलं तर एक पन्नास टक्के तर मला जास्त सपोर्ट महिलांचाच आहे. डी जे छकुलीच्या नावाचं जे श्रेय आहे ते फक्त पब्लिकला जाते. फॅन्स आहेत तर मी आहे थोडक्यात पब्लिकमुळं, आणि त्यांचं प्रेम मला असंच मिळो असंही वाटतं आणि आहे तसं मला त्यांचा भरपूर सपोर्ट आहे. मला ह्या माझ्या व्यवसायाने वर आणले, मला अख्खा महाराष्ट्र आत्ता सध्या ओळखते, त्यामुळं मला माझा हे व्यवसाय इम्पॉर्टंट वाटतोय. तेव्हा ज्या वेळेस माझ्याकडे काही नव्हतं, जर मी माझ्या कामामुळे वर आली तर मी माझ्या कामाला जास्त प्राधान्य देते. कुठे ना कुठेतरी असं वाटते की मला त्या कामामुळं माझं पोट भरते आणि त्या कामामुळं मला अख्खा महाराष्ट्र ओळखतोय, त्यामुळे मी माझ्या कामाला जास्त प्राधान्य देते. मला घरी जाऊ पण वाटते, मी माझं करिअर तर नाही थांबवू शकत, कारण जे आता आहे ते माझं ह्याच्यामुळेच आहे. कारण जेव्हा कोण नव्हतं तेव्हा शो वगैरे होते मला. आता पैसा आहे, इज्जत आहे, अख्खा महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेरचे पण मला ओळखतात. एवढंच आहे की पप्पांनी थोडंसं मनावर घ्यावं, नाही जास्त बोलावं. एक दिवसाचा फोन असावा मला, आली घरी, जेवली, काळजी घे, एवढंच फक्त. पुढं इतकं सक्सेस व्हायचं आहे मला की मी मगाशी सांगितलं तुम्हाला, घरातले बोलले पाहिजेत, इथंपर्यंत सक्सेस व्हायचं आहे. परत काही नाही झालं तरी चालेल, पण घरातले बोलतील तोपर्यंत तरी सक्सेस व्हायचं आहे आणि ते होणार.